सोयाबीन पोते नेण्यासाठी रात्रपर्यंत ताटकळत ठेवले. शेतकऱ्याच्या लेकीसोबत वखार महामंडळाची संतापजनक वागणूक. यवतमाळ जिल्ह्यातील एका शेतकरी मुलीला स्वतःचे सोयाबीन पोते घेण्यासाठी रात्र होईपर्यंत ताटकळत ठेवल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. पुसद वखार महामंडळाचे साठा निरीक्षक महेश पंजाबराव गिरी यांच्या प्रतापामुळे शेतकऱ्यावर अन्याय होऊन आर्थिक फटका बसला आहे. दोषी असलेल्या साठा अधीक्षक महेश गिरी आणि सतीश जाधव यांच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांना शेतकरी मुलीने तक्रारीतून मागणी केली आहे. पुसद शहरातील वाशिम रोडवरील वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये प्रकाश काळे या शेतकऱ्याने आपले 150 क्विंटल सोयाबीन पोते ठेवले होते. दिनांक 6 फेब्रुवारी रोजी सोयाबीन खरेदीची नाफेडमार्फत शेवटची तारीख असल्याने त्यांची मुलगी ही सोयाबीन पोते घेण्याकरिता मालवाहू वाहन घेऊन गोडाऊनला गेली होती. मात्र साठा अधीक्षक महेश गिरी यांनी वेळ काढूपणा केला. तसेच 7 फेब्रुवारी रोजी तुमचे माल नाफेडमार्फत खरेदी करून देतो, माझे नाफेड अधिकाऱ्यांशी बोलणे झाले आहे असे सांगून कार्यालयातून काढता पाय घेतला. तसेच मोबाईलसुद्धा बंद करून ठेवला. कार्यालयातील डाटा ऑपरेटर सतीश जाधव आणि अन्य कर्मचारी यांना शेतकरी मुलीने सोयाबीन पोते देण्याची विनंती केली, मात्र त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. साठा निरीक्षक महेश पंजाबराव गिरी यांच्या प्रतापामुळे शेतकऱ्यावर अन्याय होऊन आर्थिक फटका बसला आहे.